नमस्कार मित्रांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 30 एप्रिल, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा गाय बाजार दाखवतोय. तर या बाजारामध्ये तुम्हाला शेतकऱ्यांच्या पण गाय पाहायला भेटतील आणि व्यापाऱ्यांच्या पण गाय पाहायला भेटतील. मित्रांनो, इथं 15-16 हजारापासून तर 60-70 हजारपर्यंत किमतीच्या तुम्हाला गाई इथं पाहायला भेटतील बाजारामध्ये. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आपण असेच बाजाराचे नवनवीन व्हिडिओ बनवत असतो. जर मित्रांनो सध्या तर बाजारामध्ये शेतकऱ्यांच्या काही येत नाही आहे. जर आज आपल्याला का शेतकऱ्यांच्या काही पाहायला भेटले तर आपण त्यांचा पण व्हिडिओ बनवणार आहे आणि व्यापाऱ्यांचा गाईंचा पण व्हिडिओ बनवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. भैया, काय किंमत आहे? काय काय किंमत आहे?
55,000.
55,000 रुपये का? कधी झाली होती?
आठवा दिवस आहे.
आज आठवा दिवस आहे का? किती वेताची भाऊ ही?
दुसऱ्यामध्ये.
आता दुसऱ्यामध्ये का? कुठले आहे तुम्ही?
लखमापूर, मालेगाव. मालेगाव, लखमापूर.
मालेगाव लखमापूर का?
हा.
किती एकच गाय आणली का तुम्ही? या पण आपले आहे का? याची किती सांगायला किंमत?
50,000.
हिची 50,000 रुपये. तिला दूध किती चालू आहे?
तिला 10 लिटर चालू आहे.
तिला 10 लिटर दोघा टायमाचं. आणि हिला?
तिला पण 10 लिटर.
हिला पण 10 लिटर दोघा टायमाचं आहे का? आणि हिची?
55,000.
हिचे पण 55,000 रुपये का? हिला किती दूध चालू आहे?
तिला 8 लिटर.
दोघा टायमाचं का?
हा, चार.
तर मित्रांनो, हिला दोघा टायमाचं 8 लिटर दूध चालू आहे. किती वेताचे आहे या दोघी?
ती दुसऱ्यामध्ये, ती पण दुसऱ्यामध्ये.
दोघी दुसऱ्या दुसऱ्यामधले आहे का? इथं काही बाजारामध्ये मागणी लागली का काही ना? नाही का अजून? बरं, नाव काय तुमचं?
विजय जाधव.
विजय जाधव का? नंबर आहे का तुमचा?
हो, आहे.
बोला बरं,
8390283435.
जोराने बोला थोडं.
8390283435.
3435. तर मित्रांनो, तुम्हाला गायींची किंमत वगैरे दूध वगैरे किती आहे ते पण तुम्हाला ही व्हिडिओमध्ये सांगितलेली. या गायींची मित्रांनो 50-55 हजार रुपये सांगायला किंमत आहे. तिला 10 लिटर दूध आहे मित्रांनो. जर कोणाला काही घ्यायची असेल तर तुम्हाला नंबर दिलेला आहे, संपर्क करू शकता तुम्ही त्यांच्याशी.
का हो, काय किंमत आहे गायची? किंमत किती म्हटलं? 50,000 रुपये का? गाव आहे का जनलेली?
जनलेली.
काय बच्चा वारलाय का तिचं?
असं वारलाय.
बच्चा वारलेलं आहे. किती दिवस झाले जणायला?
5-6 महिने झाले.
5-6 महिने झालेले. काही लागलेली का आता?
नाही, काही नाही.
काही नाही का? बरं. किती दूध चालू आहे तिला आता?
6-6 लिटर.
6-6 लिटर आहे का? दोघा टायमाचा 12 लिटर आहे का?
दोन टाइमचा 12 आहे.
तर मित्रांनो, बच्चा वारलेला आहे, 5-6 महिने झालेले आहे जणायला. दोघं टायमाला 12 लिटर दूध चालू आहे मित्रांनो. मोठ्या मापाची गाय गाय वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही. कुठले आपण? शिरूरची आहे का? कॉन्टॅक्ट नंबर आहे का तुमचा? बोला बरं.
9890896147.
नाव काय तुमचं?
गोविंदा जाधव, शिरूर.
गोविंदा जाधव. तर मित्रांनो, गायची 50,000 रुपये सांगायला किंमत आहे. बच्चं वारलेलं आहे. जर कोणाला काही घ्यायची असेल तर त्या दादांचा तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे, तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. तर मित्रांनो, सध्याच्या धुळेचा बाजारामध्ये गाई खूप कमी येत आहे. एवढ्या तुम्हाला गाई पाहायला भेटतील मित्रांनो. आणि इकडं काही गाई आलेली आहे. अपनी गाय का शेडी? क्या कीमत है गाय की? क्या कीमत है गाय की?
इसकी 32,000, उसका 35।
इसके 25,000, उसका 35,000 है क्या?
उसका 32, उसका 35।
इसका 32 है, उसका 35 है. जी जी. कितना दूध है उसको?
इसमें 4 लीटर है, उसमें 5 लीटर है।
एक टाइम का 4 लीटर, उसका एक टाइम का 5 लीटर है. गाँव कौन सा अपना? गाँव कौन सा तुम्हारा?
हमारा सूरत।
सूरत से आए आप? अरे वाह. कितने गाय लाए आज बाजार में?
4।
4 गाय है क्या? कितनी बिकी?
एक।
एक बिक गई क्या? वो क्या भाव से गई वो?
वो भाई ने दिया था।
ऐसा है क्या?
भाई ने सौदा करा था, मैं हाजिर नहीं था।
ऐसा है क्या? अभी कितने दिन की जनी हुई है?
हाँ?
कितने दिन की?
10 दिन की, 15 दिन की है.
10 दिन की, 15 दिन की है क्या?
वो 10 दिन की है, ये 15-20 दिन की है
15 दिन, 20 दिन की.
15-20 दिन की है क्या?
और ये 10-12 दिन की है।
ये 10-12 दिन की. अब समझो अब ये गाय नहीं इधर बिकी तो आप परत सूरत को जाएंगे वापस? वापस जाने वाले क्या? जी. तर मित्रांनो, जर तुम्हाला गाई घ्यायची असतील तर तुम्हाला त्यांचा नंबर देणार आहे. नंबर है क्या अपना कोई? अगर किसान को आपसे खरीदी करनी होगी तो बोलो फिर.
नंबर 635283।
क्या?
635283।
635230 83 और
83। हाँ। 0818।
0 8000.
818।
नाम क्या है भाई अपना?
जानू भाई.
यानू भाई. तर मित्रांनो, यानू भाईंनी सुरतून गाय आणलेली आहे मित्रांनो, ते सुरतचे. तर त्यांनी सुरतून गाय आणलेली आहे मित्रांनो. याला 5 लिटर दूध आहे, 1 लाख 4 लिटर दूध आहे मित्रांनो. 32-35 हजार रुपये यांची किंमत आहे. हिचे 35,000 रुपये सांगायला किंमत आहे मित्रांनो ही गायची. हिचे 32,000 रुपये. जर तुम्हाला गाय घ्यायची असतील तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. तर तुमची गाय काय? तुमची का? त्यांची का? हाँ, क्या कीमत है?
किंमत 55,000.
55,000 है क्या?
आपला भी घ्या ना युट्यूब.
हाँ, लाम का नहीं करेगा क्या तुम?
लांब कनीचे.
कितना दूध है?
एकदा 1.25 लिटर दूध आहे.
1.25 लिटर. तर मित्रांनो, 6 लिटर दूध आहे तिला. चलेगा. हो, किती किंमत आहे गायची?
29.
29,000. किती दूध येईल?
4.
4-4 लिटर आहे का? तर मित्रांनो, 29,000 रुपये सांगायला किंमत आहे. 4-4 लिटर दूध आहे तिला.
ते 20,000 मग 20,000 गावली का? पैसे बरोबर भाषा आहे, पैसे बरोबर भाषा आहे आणि चार चार दोन दूध आहे.
कुठले भाऊ तुम्ही?
दान.
दांदरण्याचे आहे का? ओढ दांदरणा. नंबर आहे का तुमचा? बोला बरं.
63 54.
जोर जोराने बोला.
63 54 84 87 24.
चालेल. तर मित्रांनो, शेतकरीची गाय जर कोणाला घ्यायची असेल, गॅरंटीची गाय आहे मित्रांनो, पैसे पण राहणार आहे मित्रांनो ते थोडेफार. जर कोणाला गाय घ्यायची असेल तर घेऊ शकता तुम्ही. चालेल. तर बघू शकता मित्रांनो, बाजारामध्ये गाय नाही. आता तुम्ही सांगता की आम्हाला शेतकऱ्याच्या गाय दाखवा, शेतकऱ्याच्या काही तर बाजारामध्ये गाय नाही मित्रांनो. जर तुम्हाला गाई घ्यायची असेल तर चाळीसगावच्या बाजाराला तुम्हाला गाई भेटतील मित्रांनो, तिथं आलेले असतात भरपूर गाई. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. आपले भरपूर शेतकरी मित्र फक्त व्हिडिओ पाहता, तुम्ही लाईक पण करत नाही आणि सबस्क्राईब पण करत नाही. जर तुम्हाला ते सबस्क्राईब करायला जमत नसेल मित्र, तर एखादा कोणाला विचारून बघा कसं लाईक करता, कसं सबस्क्राईब करता. तर चला मग भेटूया पुढच्या बाजाराला.